नमस्कार, शुभरात्री. बघू शकता मित्रांनो, मी कोकणातील साहेब आहे, त्याला घेऊन मी त्याच्या गावाकडे आलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भरणेवाडी, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि त्याच्या गावामध्ये श्रीदेवी सातोरी माता आठवा वर्धापन दिन म्हणजे आपल्याकडे यात्रा म्हणतात, तर तिकडं यात्रेसारखंच असतात, संस्कृत कार्यक्रम असतात. आता हे दिसणारे जे फोटोमध्ये आहेत ते दशरथ अवतार राक्षस आहेत आणि एक नवरदेव आहे एका मिशीचा टांगडावरी करून. तुम्ही बघू शकता ते दोन जे होते पहिलं फोटोमध्ये दिसलेले दशरथ अवतार राक्षस ची भूमिका साकारलेले श्रीमद नारायण मुनी नारायणाची पण एक आहे मधात भूमिका करणारे आणि गणपतीची आहे. वेगवेगळे हे कलाकार आहेत छोटे कोकणामधली. आता मी तुम्हाला सांगणार आहे याची कला. याचं नाव आहे दशरथ अवतार बालकलाकार नाटक सादरीकरण. डिगोस गावाचं नाव आहे. तुम्ही बघू शकता आता ही सजावट होती त्याची. आणि मग दोन जे वेगवेगळे होते फोटोमध्ये ते राक्षस होते आणि दुसरे एक विष्णूचा अवतार केलेला होता आणि गणपतीचा होता. पुन्हा एक राजा होता. त्याच्यामध्ये विवाह कसा झाला, त्या मुलीने सोयीवार म्हणजे तिच्या स्वतःच्या सोयीचेने नवरदेव वगैरे बोलून तिनं तिच्या मनाने हा हार घातलेला आहे. आणि हे दशरथ अवतार हे जे दोन राक्षस आहेत, त्याचं नाव एकाचं मधू आहे, एकाचं कुटुंब आहे. हे एक नाटकाचं नाव होतं आणि नाटक सादरीकरणामध्ये एक छोटा जो <laughs> मधू नावाचा राक्षस होता, खूप छान प्रकारे त्याने कला केली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे आहे कोकणामधील पारंपरिक पूर्वीपासून जे 500-700 वर्षापासून चालत आलेले हे दशरथ अवतार नाटक वगैरे दाखवणारे ही छोटे कलाकार आहेत. रात्री कार्यक्रम होता तर मी शूट केलं आहे आणि आज मोठ्या माणसाचं पण आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला मी सांगू शकतो कोकणात वेगवेगळे जुनी परंपरा जपल्या जाते आणि त्याच्यामध्ये श्रीमद नारद मुनी नारायणाची भूमिका साकारणे एक छोटा कलाकार होता. खूप गोड क्यूट आणि त्याचा बोबडा आवाज होता. ते वेळोवेळी भांडण लावायचे काम करायचा. माघारी म्हणायचा बरं झालं गेले आणि देखत आले की गोड गोड बोलून तिला दुसऱ्याच्याबद्दल कानं भरायचा. छान प्रकारे असं हे रात्री भरणेवाडी, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग हे साहेबाच्या गावामध्ये श्रीदेवी सातोरी माता आठव्या वर्धापन दिन निमित्ते विविध कार्यक्रम ठेवण्यात आले होते. तर हे रात्री बालकलाकाराचं दशरथ अवतार जे की पहिलं राक्षसाचं काय काय होतं ते याच्यामध्ये देवरूपी काही झालेले दोन चार कलाकार होते. एक नारायणाची भूमिका साकारणारा कलाकार होता छोटा आणि दोन राक्षस होते. त्याच्यातला एक छोटा राक्षस खूप छान कला सादर करीत होता आणि त्याची एंट्री पाठीमागून झाली, एंट्री पण भारी झाली. आणि त्याचं म्हणणं होतं की आम्ही सगळ्या जगावर राज करणार हे दोन्ही राक्षसाचं. आणि हे राक्षस साक्षात विष्णू भगवान, भगवान विष्णूच्या डाव्या कानातून एक आणि उजव्या कानातून एक असे नारद मुनी सांगत होते मधात. आणि मग तिचं नाव मी मी होतं. मग नारद मुनीने सांगितलं, मी आज तुमचं नाव ठेवणार. तर त्या नाटकाचंच मध्ये जे मेन कलाकार होते त्याचं नाव राक्षस जे राक्षसाच्या अवतार धारण करून जे कला सादर करते त्याचे एकाचं नाव छोट्याचं मधू होतं आणि मोठ्याचं कौटुंब होतं. हे रात्रीच्या नाटकाचं नाव होतं. आणि कोकणात सरासरी कोकणातील प्रत्येक गावात जुनी संस्कृती जपल्या जाते. बघू शकता हो, नाटक खूप छान होतं. आता मी बकोळ मोठा व्हिडिओ केल्यामुळं मी स्पीडमध्ये तुम्हाला हे दाखवत आहे. बघा, आत्तापर्यंत अशी कला तुम्ही कधीच बघितली नसेल. जरा लांबून शूट केल्यामुळं ते बघू शकता हो. ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि गणपती, नारद मुनी, कळीचा नारायण बोललं जातो आपण म्हणूनही पण बोललो मी. नारद मुनी होते जे की वेळोवेळ तोंडावर गोड बोलायचे, माघारी कडू बोलायचे.